आज कृती समितीसोबत बैठक आहे. त्या बैठकीमध्ये 2020 पासून मान्य करण्यात आलेली पगारवाढ, त्याची थकबाकी ST कर्मचाऱ्यांना देण्यात यावी, याबाबत निर्णय व्हावा असं ST कर्मचाऱ्यांना वाटत आहे. परंतु तसं काही होणार नाही, कारण कृती समिती देखील असंच म्हणल जसं सेवा शक्ती संघर्ष यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्यासोबत 25 तारखेला म्हणजेच कालच्या दिवशी बैठक झालेली होती. त्यांनी म्हटले आहे की 1 एप्रिल 2020 ते 2024 या फरकाची रक्कम अदा करण्यात यावी, यासाठी सेवा शक्ती संघर्ष ST कर्मचारी संघाकडून मुद्दा लावून धरला होता. त्यासाठी MD साहेबांनी टोल माफीसाठी प्रस्ताव पाठवला आहे. यावर निर्णय झाल्यानंतर फरकाबाबत निर्णय घेण्यात येईल असा शब्द दिला. म्हणजे हे पण उडवाउडवीसारखं उत्तर आहे, कारण फरकाची रक्कम ही जास्त आहे. ती रक्कम शासनाकडून ST कर्मचाऱ्यांसाठी मागून घ्यावी आणि ST कर्मचाऱ्यांना त्वरित त्यांच्या खात्यावर जमा करावी ही मागणी असायला पाहिजे. परंतु हे संघटनावाले वेगळ्याच मार्गाने ST कर्मचाऱ्यांना फसवण्यात लागलेले आहेत. ST कर्मचारी वाट बघत आहेत आजच्या बैठकीमध्ये ST कर्मचाऱ्यांना काहीतरी फरकाबाबत चांगली बातमी मिळावी. परंतु ST कर्मचाऱ्यांनो, हे लक्षात ठेवा, कारण हे कृती समिती आहे आणि त्या कृती समितीचे कार्य आपल्या सर्व ST कर्मचाऱ्यांना चांगलेच माहीत आहे. त्यामुळे ते सुद्धा अशाच प्रकारे काही ना काही वेगळे कारण लावून आपल्याला काहीतरी वेगळंच सांगणार आणि फरकाची बाब ही तसेच 2020 सालीच राहून जाणार, हे मात्र नक्की. ST कर्मचाऱ्यांच्या फरकाची रक्कम जर ST कर्मचाऱ्यांना घ्यायची असेल तर तो पैसा शासनाकडून महामंडळाकडे आला पाहिजे आणि महामंडळाकडून ST कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये आला पाहिजे. हा एकमेव पर्याय आहे, कारण महामंडळ हा सेवा उद्योग आहे. सेवा उद्योग कधीही फायद्यात येऊ शकत नाही, हे महामंडळाची सध्या स्थिती आहे. जरी आता 10-15 कोटींनी ST महामंडळ फायद्यात असले तरी ST कर्मचाऱ्यांची पूर्ण देणी देऊ शकत नाही, कारण 3000 कोटींच्या पुढं हे ST कर्मचाऱ्यांच्या फरकाची रक्कम जाते. त्यामुळे एकच पर्याय आहे, महाराष्ट्र शासन महामंडळाकडे पैसे वर्ग करणे आणि महामंडळ ते पैसे ST कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणे. हा एकमेव पर्याय ST कर्मचाऱ्यांसाठी उरलेला आहे आणि त्यासाठी ST कर्मचारी आता संघर्ष करतील की नाही ही बघण्यासारखी गोष्ट आहे.